मित्रांनो, लोक म्हणतात नशीब असेल तर सगळं मिळतं, पण खरं बघा, नशीब ही फक्त एक संधी आहे. ते तुम्हाला मजबूत उभं करायचं की नाही ते ठरवतं तुमचं मन. कारण नशीब जिंकत नाही, मानसिकता जिंकते. शिवाजी महाराजांच्या जीवनात असे कित्येक प्रसंग आहेत जिथे परिस्थिती त्यांच्या विरुद्ध होती, पण त्यांच्या मानसिकतेनेच नशिबाला हरवलं. आज आपण बोलणार आहोत प्रतापगडच्या लढाईची कथा. सोळाशे एकोणसाठ साली आदिलशाहीचा सरदार अफजल खानाने अफजा महाराजांना संपवण्यासाठी मोहीम काढली. तो उंच, बलाढ्य, युद्धात पारंगत आणि हजारो सैन्यासह आला होता. त्यांची योजना स्पष्ट होती. शिवाजीला भीती दाखवून शरण आणायचं, नाहीतर संपवायचं. त्या काळात अनेकांना वाटत होतं शिवबा संपला, कारण अफजल खानाची ताकद, नाव, शस्त्र सगळं मोठं होतं. पण महाराजांच्या मनात एक विचार होता, शिवाजी कधीच हरत नाही, फक्त परिस्थितीवर विजय मिळवायचा आहे. महाराजांनी ठरवलं, अफजल खानाला रणांगणात नव्हे तर मानसिकतेच्या रणांगणात हरवायचं. त्यांनी प्रतापगडचा किल्ला निवडला, डोंगराच्या उंचीवर, जिथे मोठं सैन्य सहज पोचू शकत नाही. अफजल खानाला वाटलं हा तर भीतीने किल्ल्यावर लपला आहे, पण प्रत्यक्षात महाराज मनातून शिकार करण्याच्या तयारीत होते. भेट ठरली मैदानात एकमेकांसमोर. अफजल खान मनात खात्री करून आला होता, मी हा तरुण राजा हाताच्या एकाने संपवेन. पण महाराजांच्या मनात आधीच विजयाचं चित्र होतं. त्यांनी अंगाखांद्यावर कवच घातलं, बगल खंजीर आणि वाघनख तयार ठेवलं. हा होता मानसिक तयारीचा शिखरबिंदू. भेटीत अफजल खानाने मिठी मारल्यासारखं भासवलं आणि लगेच कट्यार काढून वाघ घाव घालायचा प्रयत्न केला. क्षणभरात महाराजांनी वाघनख त्याला त्याच्या छातीवर घाव केला. अफजल खानाने कोस अफजल खान कोसळला, त्याचं सैन्य गोंधळलं आणि महाराजांच्या मावळ्यांनी प्रतापगडवरून उतरून हल्ला केला. असं दिसत होतं की नशीब अफजल खानाच्या बाजूने आहे, पण शेवटी जिंकली ते महाराजांची मानसिक तयारी. या लढाईत दोन गोष्ट स्पष्ट झाल्या. नशीब फक्त संधी देते, पण संधीला विजयात बदलते मनाचं बल. महाराजांकडे अफजल खाना इतका सैन्य, ताकद, संसाधन नव्हतं, पण त्यांच्याकडे होतं जिंकण्याची मानसिकता, अचूक योजना आणि आत्मविश्वास. त्यामुळे नशीब त्यांच्याकडे वळलं. आपल्यालाही आयुष्यात अफजल खानासारख्या परिस्थिती येतात, जिथे स्पर्धक जास्त मोठा दिसतो, साधनं कमी असतात, परिस्थिती प्रतिकूल असते. पण जर तुमच्या मनात आधीच हार मानली तर नशीब कधीच जिंकू देणार नाही, आणि जर मनाने जिंकायचं ठरवलं तर नशिबाला तुमच्यासमोर हार मानावीच लागते. नशीब ही आपल्यासमोर हरायला तयार असतं, फक्त आपण स्वतःला जिंकण्याची तयारी ठेवली पाहिजे. शिवाजी महाराजांनी हे करून दाखवलं आणि आपणही करू शकतो, जर मानसिकतेचं रणांगण जिंकलं तर.